जर द्वारकाधीश साखर कारखान्याने वर्षीचा गाळप हंगाम लवकर सुरू केला नाही तर संचालक मंडळ रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा त्यांनी दिला गावित पुढे म्हणाले की द्वारकाधीश कारखान्याला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले आहे तरीही त्यांनी हंगाम सुरू केलेला नाही त्यांनी जर या वर्षीही चालू न केल्यास संचालक मंडळ शेतकरी आणि कर्मचारी यांच्या हिताचा विचार करून आम्ही स्वतः कारखाना चालू करण्याचा निर्णय घेतला आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज आधीच बोज असल्यामुळे नवीन कर्ज देण्यास बँकेने स्पष्ट नकार दिला आहे मात्र मालधारण कर्ज देण्यास ते तयार आहेत त्यावर कारखाना चालू करता येतो पण असे असूनही द्वारकाधीश कारखाना प्रशासनाचा हेतू डोकारे कारखाना बंद ठेवून येथील ऊस तिकडे घेऊन जाण्याचा आहे हा प्रयत्न संचालक मंडळ यशस्वी होऊ देणार नाही असे गावित यांनी ठामपणे सांगितले या पत्रकार परिषदेला कारखान्याचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते आज आदिवासी सहकारी साखर कारखान्याची सर्व सन्माननीय संचालक मंडळाची बैठकी आयोजित करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये सर्व सन्माननीय संचालक मंडळ एकत्र आले आदिवासी सहकारी साखर कारखाना गळीत हंगाम हा मागच्या वर्षी बंद होता यावर्षीही आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम चालू झाला पाहिजे यासाठी सर्व सन्माननीय संचालक मंडळाची मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये आम्ही डी सी बँकेचे प्रतिनिधी त्यांनाही या ठिकाणी बोलवलं होतं त्याचप्रमाणे जो द्वारकाधीश कारखाना आहे द्वारकाधीश कारखान्याचे जे एम डी आहेत किंवा कार्यकारी संचालक मंडळ आहे त्यांचं किंवा त्यांचे जे, जे चेअरमन आहेत ते चेअरमन तर आजारी असल्यामुळे त्यांच्या मुलांकडं कार्यभार आहे त्यांनाही आम्ही विनंती केली की आपणही या आमच्या मीटिंगला या कारण मागच्याही गळीत हंगामाच्या वेळेस की आदिवासी कारखान्याचे संचालक मंडळ एन ओ सी देत नाही असा प्रचार करण्यात आला होता मागच्या वेळेसही आपण द्वारकाधीश कारखान्याला एन ओ सी दिली होती यावेळेसही आपण त्यांना एन ओ सी दिलेली आहे सत्तावीस जुलैचं हे आमचं पत्र आहे त्या पत्रामध्ये सुद्धा त्या हे सर्व पंच हे आम्ही जे जे पत्रव्यवहार केलेला आहे आदिवासी कारखान्याने आणि द्वारकाधीश कारखान्याबरोबर आणि डी सी बँकेबरोबर हे सगळं पत्र व्यवहाराची प्रत ही पत्रकार बनवून आम्ही देणारच आहोत आणि ते मुद्देसहित आपल्याला त्याच्यात दिसणारच आहे की वेळोवेळी आम्ही शासनाबरोबर आणि द्वारकाधीश कारखान्याबरोबर पाठपुरावा केला त्यांनी जशी आपल्याकडं मागणी केली तशी आपण सत्तावीस जूनलाच त्यांना एन ओ सी ही देऊन दिलेली आहे सत्तावीस जूनपासून त्यांनी आत्तापर्यंत कारखाना चालू करण्याच्या कुठल्याही हालचाली केल्या नाही त्यांनी एन ओ सी मागितली एन ओ सी आपण देऊन दिली आपण त्याच्यानंतर डी सी बँकेकडनं मार्गदर्शन मागवलं की या आदिवासी कारखाना चालू करण्यासाठी द्वारकाधीश कारखान्याकडं पैसा नाही त्याची कुवत नाही त्याच्याकडं पैसा नाही म्हणून त्यांनी व हा कारखाना तारण ठेवण्यासाठी आम्हाला अजून तुमची एक मिटिंग घ्या मी त्यांना विनंती केली की, की तुम्हाला जीही मीटिंग घ्यायची असेल वार्षिक सर्वसाधारण मीटिंग घेऊ त्याच्यामध्ये तुम्हाला जेही विषय घ्यायचे असतील ते आपण घेण्यास तयार आहोत त्याच्यासाठी त्यांनाही बोलवलं पण ते आजपर्यंत आले नाहीत वेळोवेळी पत्रव्यवहार केला डी डी सी बँकेकडनं आपण मार्गदर्शन मागवलं की डी सी बँकेने आम्हाला मार्गदर्शन करावं कारण डी सी बँकेचा ऑलरेडी बारा कोटीचा तारण कर्ज हे आपल्या आदिवासी कारखान्यावरती आहे आणि आदिवासी कारखान्याला जर बारा कोटी रुपये हे बी डी सी बँकेने दिलं असेल तर या वारकाधीश कारखान्याला ते तारण परत द्यायचं आहे तर तारण ठेवण्यासाठी मॉर्गेज ठेवण्यासाठी आपली परवानगी मिळेल का अशी जेव्हा आम्ही त्यांच्याकडनं परवानगीसाठी मागितलं त्यांच्याकडनं मार्गदर्शन मागवलं तर त्यांनी त्या ते ठिकाणी आम्हाला सांगितलं की अशी कुठलीही परवानगी देता येणार नाही अन्यथा तुमच्यावर सगळ्या संचालक मंडळावर कार्यवाही होऊ शकते जर त्यांना कर्ज पाहिजे असेल तर त्यांनी जुने कर्ज आहे ते कर्ज अगोदर भेडावे आणि नंतर त्यांना कर्ज मिळेल असं हे डी सी बँकेकडनं उत्तर आलेलं आहे त्याच्यामुळे आजही आम्ही त्यांना द्वारकाधीश कारखान्यांना विनंती करत आहोत की मागील दोन वर्षापूर्वी जसं आपण तारण घेतलं होतं माल तारण घेतलं होतं साखरेवर आपण तारण घेतलं होतं त्या पद्धतीने जर आपण तारण घेतलं तर ता आमचं संचालक मंडळाची ही तुम्हाला तेव्हाही सहकार्य आहे आताही सहकार्य आहे आणि हे सगळं संचालक मंडळ हे सगळं आदिवासी शेतकरी आहेत शेतकऱ्यांची मुलं आहेत आम्ही काही गुंड लोक नाहीत की आम्ही त्यांना दादागिरी करू आणि त्यांना कारखाना चालू करू देणार नाही उलट आमची इच्छा आहे की हा कारखाना चालू झाला पाहिजे आदिवासींचा कारखाना हे चालू झाला पाहिजे माननीय नाईक साहेब मान्य माणिकराव दादांनी हा कारखाना चालू केलेला आहे आणि हा कारखाना चालू होईल ही अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं व्यक्त अपेक्षा व्यक्त करतो आमचं तर असा समज आहे की हा कारखाना फक्त आणि फक्त त्यांनी नावाला हा आदिवासी कारखाना त्यांनी करारासाठी घेतलेला आहे कारण हा सर्व गोष्ट त्यांना त्यांच्या कारखान्यामध्ये न्यायचा आहे आणि हा कारखाना फक्त या स्थितीमध्ये ठेवायचा आहे जेणेकरून मला भाडंही लागणार नाही आणि यांच्यावर जे व्याज आहे जे वीस कोटी रुपये त्यांनी मागच्या संचालक मंडळाला दिलं आहे ते साडेबारा टक्क्याने दिलेलं आहे म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच कोटी रुपये वार्षिक त्याचा व्याज त्याचं येतं म्हणजे ते व्याज दिवसेंदिवस त्यांचं वाढत जाईल आणि हा गटा हा वाढतच जाणार आहे नुकसान हे आदिवासी कारखान्याचं होणार आहे त्यांचं कुठेही नुकसान होणार नाही कारण या आदिवासी कारखान्यामध्ये इतर उत्पादनाची साधनं नाहीत कारखान्यामध्ये फक्त गळीत साखर जर गळीत झाली तर साखर निघणार आहे मोल्याशीच निघणार आहे बग्यास निघणार आहे पण देश कारखान्यामध्ये इतर उत्पादनाची साधनं आहे त्या ठिकाणी किंवा त्याच्यापेक्षा इथेनॉल हे सगळ्यात जास्त त्या त्या ठिकाणी कारखान्यावर निघणार आहे आणि या नवापूर तालुक्याची रिकव्हरी जास्त आहे म्हणून तो कारखान्याचा सगळा ऊस त्यांच्याकडे न्यायचा आणि दोन पैसे त्यांनी व्यापारी दृष्टीने कमवायचे असा त्यांचा या मागचा उद्देश दिसतो आहे हे या स्पष्ट होत आहे हे जर खरोखर व्यापाऱ्यांचे शेतकऱ्यांचे जर कैवारी असते तर त्यांनी आतापर्यंत कुठलंही आडमोठी धोरण न करता हा कारखाना चालू केला असता माझी त्यांना अजूनही नम्र विनंती आहे आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की या भागातील आदिवासी भागातील हजारो टन ऊस हा आधी शिल्लक आहे तो आपण घेऊन जावा मागच्याही वर्षी आमच्या आदिवासी शेतकऱ्यांचे आज झाले बऱ्याचशा गुराळांना आमच्या न्यायला जो दा असतो आदिवासी बांधवांनी तो दोष तिकडे द्यावा लागला त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ त्याच्यामध्ये बदनाम झालं वास्तविक बघता संचालक मंडळाचा याचा कुठेही दोष नाही संचालक मंडळाने वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे त्यांना एनओ सी दिलेली आहे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणतात प्रमाणपत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे आहे पण ते सांगायला तयारच नाही ऑलरेडी हा कारखाना अगोदरच हा कारखाना डीडीसी बँकेकडं गहाण असल्यामुळे परत आम्ही दुसऱ्या बँकेला तो गहाण तारण कस काय देऊ शकतो त्याची एनओसी हा डीडीसी बँकच देऊ शकतात हा जो संचालक मंडळ आहे त्याला को सर्वा सबा तो अधिकार नाही म्हणून माझी सर्व सभासदांना सुद्धा विनंती आहे की आपण समजून घ्या की आमचं कुठलंही आडमोठे धोरण नाही आम्ही आधी सहकार्याची भावना आहे पण द्वारकाधीस कारखाना कुठंतरी राजकारण करत आहे कुठंतरी आपल्याला या सर्व याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न तो करत आहे पण त्याला अजूनही विनंती कारखाना चालवा अन्यथा सर्व संचालक मंडळाने धोरण अवलंबलं आहे जर आदिवासी कारखाना जर चालू जर नाही झाला तर जे द्वारकाधीचे गट ऑफिस आहेत या नवापूर तालुक्यामध्ये सर्व गट ऑफिस हे आमचे सर्व संचालक मंडळ बंद पाडतील की जेणेकरून याला आमचा ऊस हा कारखाना चालू करावा लागेल आमचा ऊस हा आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये देऊ हा आमचा ऊस तिकडे जाऊ देणार नाही विनोद दादा खरा आहे का, का खोटा आहे सर्व गोष्टी अरे बाई या गोष्टी खरं आहेत का खोट्या आहेत आपण काय निर्णय घेतला नमला भाई खरं आहे दादा हे सगळ्याला द्यावं लागेल हे बघा आमचे संचालक मंडळ दिला माझा हे बघा मोठा करून ही वास्तुस्थिती आहे बघा आमच्या संचालक मंडळाला तो द्यावा लागला ही वास्तुस्थिती आमची आहे जर आमचा जर तो घेत तर काय फायदा आणि हा कारखाना ज्या नेत्यांनी काढला त्या नेत्यांच्याच मुलांना जर अशा विनवण्या कराव्या लागत असतील तर अर्थ काय म्हणून आमची अजूनही त्याला विनंती आहे द्वारकाधीश कारखान्याला की त्याने लवकरात लवकर कारखाना चालवा साखर आयुक्तांशी सुद्धा माझा पत्र व्यवहार चाललेला आहे जॉईंट रजिस्ट्रार आहेत सहसंचालक आहेत औरंगाबादला त्यांच्याशी सुद्धा आमचा पत्रव्यवहार चाललेला आहे डीडीसी बँकेचे चेअरमन जी कदम पांडे साहेब त्यांची एम डी चौधरी साहेब यांच्याशी सुद्धा आमचा संपर्क चाललेला आहे की लवकरात लवकर लोगर का हा कारखाना चालू करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि हेही आमच्या संचालक मंडळामध्ये ठरलं जर द्वारकाधीश कारखान्याला हा कारखाना चालवायची इच्छा नसेल त्यांना हे नम्रपणे नमूद करू इच्छितो की तुम्ही या कारखान्याबरोबर करार केलेला आहे आदिवासी कारखान्याबरोबर आणि दोन वर्ष जर सतत हा कारखाना जर बंद राहिला तर हा करार संपुष्टात येईल याचं सुद्धा भान हे द्वारकाधीश कारखान्याने लक्षात आणलं पाहिजे जर हा कारखाना या गळीत हंगामात चालला नाही तर ऑटोमॅटिक एकवीस ऑक्टोबरला तुमचे दोन वर्ष पूर्ण होत आहेत म्हणजे तुमचा करार संपुष्टात येईल आणि पुढच्या वेळेस हा कारखाना हे संचालक मंडळ चालवेल संचालक मंडळ तर आजच आहे जर द्वारका देशने आम्हाला सांगितलं की माझ्याकडं कुवत नाही माझ्याकडे पैसा नाही हा कारखाना मी चालवू शकत नाही तर आजही हे सगळं संचालक मंडळ स्वतःचे प्रॉपर्ट्या गहाण ठेवून हा कारखाना चालू आहे पण आदिवासी कारखाना बंद होऊ देणार नाही ही सर्वांची तळमळ आहे कारण हा कारखाना हा आमचा आहे हा काही त्या द्वारकादिशिने तयार केलेला कारखानाही हा आमच्या लोकांनी परिश्रमाने मेहनतीने श्रमाने केलेला कारखाना आहे आणि या कारखान्यामध्ये आमच्या शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे पण जर असंच आडमोठी धोरण जर राहिलं तर येणाऱ्या दिवसामध्ये नवापूर तालुक्यामध्ये एकही द्वारका जीचं गट ऑफिस तुम्हाला दिसणार नाही इथं फक्त आणि फक्त जे ग्रामीण भागाचा शेतकरी आहे त्या ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यासाठी हे संचालक मंडळ रस्त्यावर उतरेल कायदा हातात घेईल आणि त्यांना त्यांचा ऊस हा सन्मानाने दुसरे जे कारखाने आहेत त्या ठिकाणी द्यायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करून कुठल्याही आदिवासी बांधवाची अवहेलना होणार नाही कुठल्याही बांधवाची लुटमार होणार नाही त्याचा ऊस ऊस गुराळामध्ये जाण्यापेक्षा त्याचा ऊस आग कारखान्यामध्ये जाईल याची दक्षता हे सर्व संचालक मंडळ घेणार आहे हे या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छित आज आमच्या आज आमच्या या आडमोठी धोरणामुळे द्वारकाधीच्या आडमोठी धोरणामुळे मागच्या वर्षीही आणि या वर्षीही जे आमचे कर्मचारी होते बिचाऱ्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे मागच्या वेळेस त्या कर्मचाऱ्यांचा निम्म्यावर पगार आला जे बिचारे हंगामी कर्मचारी होते त्या हंगामी कर्मचाऱ्यांना कर्म तर यांनी बंदच करून टाकलं आज आमच्या कर्मचाऱ्यांचे अर्धे अर्धे पगार आज झालेले आहेत अजून जर हा कारखाना चालू नाही झाला तर त्यांचा पूर्ण पगार बंद होईल आणि हे जवळजवळ नवापूर तालुक्यातलं असंख्य कुटुंब आज बेघर होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे जर अशी वेळ आली तर हा द्वारकाधीश कारखाना या नवापूर तालुक्यामध्ये एक सुद्धा टिपरा या नवापूर तालुक्यातनं घेऊन जाऊ शकत नाही कारण आम्ही संचालक मंडळ आणि हे कर्मचारी मिळून या सर्व गटांमधला त्याचा जो ऊस नोंदवला आहे किंवा त्याने ज्या ज्या ठिकाणी त्याचे कर्मचारी नेमलेले आहेत किंवा त्याच्या ज्या टोळ्या आहेत त्या एक सुद्धा टोळ्या नवापूर तालुक्यामध्ये आम्ही उतरू देणार नाही ही शेवटची टोकाची भूमिका आम्हाला न्यायला असतो घेण्यास भाग पडू नये एवढीच त्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो पुनश त्यांना या सर्व संचालक मंडळाच्या वतीने या आदिवासी लोकांच्या वतीने त्यांना नम्र विनंती करतो की आदिवासी कारखान्याच्या आदिवासी सभासदांच्या तुम्ही अवहेलना करू नका आदिवासींची पिळवणूक नका करू आदिवासींची पिळवणूक थांबा आणि आदिवासींचा कारखाना चालू करा कारण या नवापूर तालुक्यामधला जो ग्रामीण भागाचा हा जो ऊस उत्पादक शेतकरी आहे हा शंभर टक्के आदिवासी शेतकरी आहे आणि तुम्ही जर आदिवासींचा ऊस जर गाळप नाही केला तर नक्कीच कुठे ना कुठं तरी आदिवासींवर तुम्ही अन्याय करत आहे अशा भावना या समाजामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सर्वस्वी जबाबदार हे द्वारका वीज राहतील एवढंच या ठिकाणी नम्रपणे सांगतो पुन्षे त्यांना विनंती करतो जर तुम्ही या संचालक मंडळाला परवानगी द्या की हे कारखाना तुम्ही चालवा आम्ही तो कारखाना आजही ज्या परिस्थितीमध्ये आहे जैसे ते परिस्थितीमध्ये आहे तो कारखाना चालवण्यासाठी समर्थ हो। आहोत आणि तुमचा जो करार झालेला आहे तुमच्याकडनं जे मास्टर संचालक मंडळाने श्री दादा चेअरमन असताना त्यांनी जे वीस कोटी रुपये उचल घेतलेले आहेत ती वीस कोटी रुपये सुद्धा आम्ही देण्यासाठी प्रयत्नशील राहू एवढंच या निमित्ताने सांगतो पुनच कळकळीची विनंती आहे की कर आदिवासीचा कारखाना हा जिवंत राहिला पाहिजे हा चालू झाला पाहिजे आदिवासी कारखान्याचा जर धूर निघाला तर आदिवासीची चूल पेटणार आहे आदिवासींना उपास वेळ आणू नका एवढंच हात जोडून मी जर का दिस कारखान्याच्या कार्यकारी संचालक ಸಂಪಾದ ಪ್ರಮೇಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ನವಾಪೂರ ನಂದ್ರಬಾರ